पहिला सर्वांचे मनापासून स्वागत. तरी आज आपण पटकन तयार होणारे जाळीदार, पौष्टिक आणि एकदम टेस्टी मिश्र डाळीचे आप्पे सोप्या पद्धतीने कसं करायचं ते मी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ. सगळ्यात पहिला आपल्याला एका स्टीलच्या पातेल्यात तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ हे सर्व एकत्र घालून घ्यायचं आहे. आणि दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दुसऱ्या वेळेस धुवून झाल्यानंतर पाणी घालून पाच ते सहा तास झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. पाच ते सहा तासानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. पहिला पाणी न घालता वाटून घ्यायचं. नंतर गरज वाटल्यास भिजवलेल्या डाळ व तांदळावरचंच थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता बारीक वाटलं गेलं आहे. अशाच पद्धतीने राहिलेलं सुद्धा वाटून घेऊया. वाटून घेतलेलं पीठ एका स्टीलच्या डब्यात किंवा स्टीलच्या पातेल्यात काढून घ्यायचं आणि फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. शक्यतो डब्बा किंवा पातेलं मोठं असावं, कारण पीठ फर्मेंट झाल्यानंतर फुगून वरती येतं. मी हे डाळ व तांदूळ रात्री वाटून ठेवलं होतं, तर तुम्ही पाहू शकता पीठ छान फर्मेंट झालं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एकाच दिशेने पीठ चमच्याने दोन मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे पीठ हलकं होतं. आता या पिठातील अर्धे पीठ दुसऱ्या पातेल्यात काढून घ्यायचं, कारण मला निम्मे आप्पे कांदा टोमॅटो घालून करायचे आहेत, तर बाकीचे आप्पे कांदा न घालता करायचे आहेत. अर्ध्या पिठात बारीक कट केलेला एक कांदा घालायचा, बारीक कट केलेलं एक टोमॅटो घालायचं, गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची. मला हे पीठ थोडं घट्ट वाटतंय तर मी इथे तीन ते चार चमचे पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आप्पे करण्यासाठी आपलं पीठ तयार झालं आहे.
आता आप्पे पात्र गॅसवर ठेवून आप्पे पात्र चांगलं गरम करून घ्यायचं. आप्पे पात्र गरम झालं की गॅस मिडियम करायचा. संपूर्ण आप्पे पात्रावर चमच्याने तेल टाकून घ्यायचं. नंतर तयार केलेलं आप्याचं पीठ घालून घ्यायचं. आप्पे पात्रात सुरुवातीला साईडचे आप्पे घालून घ्यायचं, नंतर मधले आप्पे घालायचे. कारण आपली गॅसची आच मध्ये असल्यामुळे मधले लवकर भाजले जातात. आता दोन मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. दोन मिनिटांनी झाकण काढून वरून चमच्याने तेल सोडायचं. नंतर आप्पे चमच्याने किंवा टोकदार सुरीने आप्पे पलटी करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने सुद्धा एक ते दोन मिनिटभर आप्पे भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपले आप्पे दोन्ही बाजूनी चांगले भाजून झाले आहेत. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. आता काढून घेऊयात. तुम्ही हे आप्पे ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपले आप्पे आतून जाळीदार झाले आहेत. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आप्पे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.